मुळुकवाडी येथे कारचा भीषण अपघात झाला असून दोन जण जागीच ठार झाले तर दोघे जण गंभीररित्या जखमी झाले आहेत. त्यांना उपचारासाठी बीडच्या जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले आहे. सदर घटना आज शनिवार दिनांक 8 फेब्रुवारी रोजी पहाटे 1 वाजण्याच्या दरम्यान ही घटना घडली आहे. अहमदपूर ते अहमदनगर राष्ट्रीय महामार्गावरील मांजरसुभा ते पाटोदा दरम्यान मुळुकवाडी या ठिकाणी महामार्गावर भीषण अपघात झाल्याची घटना घडली आहे. या अपघातामध्ये दोन जण जागीच ठार झाले असून दोघे जण गंभीररित्या जखमी झाले आहेत. जेजुरीवरून देवदर्शन करून गावी सोनपेठ परभणीकडे जात असताना मुळुकवाडी येथे आले असता पुलावर गाडी जाऊन आदळली. यामुळे जोराची धडक झाली. या झालेल्या भीषण अपघातामध्ये गाडीचा चकणाचूर झाला आहे. यामध्ये गाडीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून यामध्ये तात्काळ जखमींना बीडच्या जिल्हा रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. मात्र यामध्ये दोघेजण गंभीर आहेत, त्यांचीही प्रकृती चिंताजनक असल्याचे तेथील नागरिकांनी सांगितले आहे. हा अपघात एवढा भीषण होता की वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे.
अशा घटनेत एखाद्याचा जीव वाचवू शकतो.
दोन वाजले ना, पण ते 2 वाजले.
लय लय. अशा घटनेत एखाद्याचा जीव वाचवू शकतो.
दोन वाजले ना, पण ते 2 वाजले.
लय लय.
तुमचं?
सूरज बारीकराव ढास.
काय घटनास्थळी तुम्ही होते?
गाडी ठोकल्याचा आवाज आला. रात्री आम्ही बाहेर आलो. इथं आल्याच्या नंतर गाडीचा ॲक्सिडेंट झालेला होता. तर ग्रामस्थ जमले. आम्ही त्यांना गाडीतून बाहेर काढलं. ते वाचवा वाचवा असा ते टाहो फोडत होते. त्याच्यानंतर एक हा जागीच गेलेला होता आणि तिघा जणांना आम्ही दवाखान्यात नेलं. तर उपचारादरम्यान आणखी एकाचा मृत्यू झालेला आहे आणि राहिलेले दोघं पण गंभीर जखमी आहेत.